Sangli bypass मार्गावर असणाऱ्या जगतप्रिया वॉटर पार्कजवळील शेरी नाल्याच्या पुलाखाली दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी एक पुरुष जातीचे 2 दिवसांचे अर्भक आढळले होते. या प्रकरणी पोलिसांनी आता अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद खाडे यांनी फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरातील बायपास मार्गावर असणाऱ्या जगतप्रिया वॉटर पार्क आहे, त्याच्याजवळच महापालिकेचा शहरी नाला वाहतो आणि या ठिकाणी 28 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास नागरिकांना एक पुरुष जातीचे नवजात अर्भक निदर्शनास आलं होतं. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदरच्या अर्भकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान आता या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक प्रमोद खाडे यांनी फिर्याद दिली. अर्भक हे उघड्यावर टाकून किंवा त्याचा परित्याग केल्याप्रकरणी अज्ञातांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.